Navi Mumbai च्या वाशीमध्ये रोहिदास समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाला ShivSena चे विजय नाहटा यांच्यासह समाजाचे नागरिक सुद्धा उपस्थित होते. यावेळी विजय नाहटा यांनी समाजातील समस्या आणि मागण्यांसंदर्भात चर्चा केली. तसेच महापालिकेमार्फत 136 गटई कामगारांना न्याय मिळवून दिला. तसेच रोहिदास समाजातील अन्य विविध मागण्यांसंदर्भात देखील मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा सुरू असल्याचं विजय नाहटा यांनी यावेळी सांगितलं. त्याचसोबत या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्नेहभोजन सुद्धा झाले. यावेळी समाजातील सर्व नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं देखील विजय नाहटा यांनी सांगितलं.
मंचावरील उपस्थित आणि उपस्थित बंधू भगिनींनो, एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याच्याबद्दल आपलं खूप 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 स्वागत करतो. आणि विशेषतः महिला वर्ग इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे, आयोजकांचं विशेषतः मी अभिनंदन करतो. जागा कमी पडली. आम्ही जेव्हा कार्यक्रम घ्यायचा तेव्हा चर्चा करत होतो, तेव्हा तोच अंदाज येत नव्हता की नेमकी किती लोक येतील. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण हजार लोकांची व्यवस्था करतो आणि 100 लोक येतात, पण आज बसायला जागा नाही अशा प्रकारची परिस्थिती झाली. खूप आनंद वाटला की सगळे तुम्ही लोक या निमित्तानं एकत्र आला. यानंतर स्नेहभोजनाचा आनंद घ्याल, एकमेकांशी संवाद कराल आणि तोच उद्देश अशा प्रकारच्या मेळाव्याचा साधारणतः असतो. राजगुरू आणि काकडे साहेब खरं वंदन. आज या ठिकाणी वाशीमध्ये चर्मकार समाजाचा मेळावा आयोजित केला होता. आमचे सहकारी या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय राजगुरू, माझे दुसरे वीर जवान फाउंडेशनचे अध्यक्ष, या संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय काकडे साहेब, त्यांचे सर्व सहकारी आणि मोठ्या प्रमाणावर महिला आणि पुरुष या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. या ठिकाणी चर्मकार समाजाच्या विविध ज्या मागण्या आहेत, अडचणी आहेत, त्याच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा करण्यात आली. आत्ताच महापालिकेमार्फत 153 लोकांना आपण गटई 136 लोकांना गटई कामगारांना आपण त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे. त्या प्रित्यर्थ देखील हा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. बाकीच्या त्यांच्या ज्या मागण्या आहेत, रोहिदास भवन उभारणं किंवा बचत गट तयार करणं, बचत गटांना मदत करणं, इतर भूखंड मिळवणं, याच्या बाबतीमध्ये सीएम साहेबांची सातत्याने पाठपुरावा चालू आहे. याची या लोकांना कल्पना आहे. या समाजामध्ये बरीच तरुण मंडळी आता चांगली प्रशिक्षित झालेली, या सगळ्या समाजातल्या सगळ्या वर्गाला मदत करण्याची भूमिका मागच्या 5 वर्षापासून आम्ही घेतलेली आहे आणि खूप हरहुन्नरी नवीन पिढी आहे, त्यांच्या सहाय्यानं समाजाला पुढे नेण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत. त्या अनुषंगाने स्नेहभोजन असेल आणि संवाद असेल, अशा प्रकारचा हा घरगुती कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतला होता. या सगळ्या मंडळींना खूप शुभेच्छा.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंशी, AWAAZ TODAY, Navi Mumbai.